एका हिरव्यागार जंगलात खूप प्राणी राहत होते. एक दिवस ससा खूप आत्मविश्वासाने म्हणाला, "मी जंगलात सर्वात वेगवान आहे." कासव हसत म्हणालं, "वेग महत्त्वाचा, पण सातत्य जास्त महत्त्वाचं असतं." सशाला आला राग आणि त्याने शर्यतीचे आव्हान दिलं. जंगलात सगळे प्राणी जमा झाले. सिंह न्यायाधीश बनला आणि हत्तीने शिट्टी दिली आणि शर्यत सुरू झाली. ससा विजेसारखा पळू लागला, तर कासव हळूहळू पण शांतपणे चालत होता. अर्ध्या वाटेवर ससा मागे वळून पाहतो आणि म्हणतो, "अरे, कासव अजून इथेच नाही आला." तो एका झाडाखाली बसला आणि झोपी गेला. कासव मात्र थांबता थांबता पुढे जात राहतो. कासव एक एक पाऊल टाकत शेवटच्या टप्प्यात पोहोचतो. ससा उठतो, धावतो, पण उशीर झालेला असतो. सगळे प्राणी आनंदाने टाळ्या वाजवतात. सिंह कासवाचं कौतुक करतो आणि सशाला सांगतो, "अति आत्मविश्वास कधीच चांगला नसतो." कासव हसून म्हणते, "जिंकण्यासाठी सातत्य, मेहनत आणि संयम लागतो." सशाने आपली चूक मान्य केली आणि कासवाशी मैत्री केली. मुलांनो, या गोष्टीतून आपण काय शिकलो माहिती आहे? वेग नव्हे तर सातत्य, मेहनत आपल्याला यशाकडे नेतं.